नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सवयीबद्दल बोलणार आहोत जी दिसायला खूप साधी आहे, पण आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करते. ती म्हणजे चिंता करणे. आपण सगळेच कधी ना कधी चिंतेत असतो. कधी एक्झ एक्झामबद्दल, तर कधी करिअरबद्दल, तर कधी रिलेशनशिपबद्दल. पण एक प्रश्न आपण स्वतःला कधी विचारतो का, की ही चिंता खरंच आपल्याला मदत करते का, की उलट आपल्याला आतून कमजोर बनवते? सायकॉलॉजीनुसार चिंता म्हणजे भविष्यातील अनिश्चित गोष्टीबद्दल सतत चालणारी विचारांची साखळी. म्हणजे जे अजून घडलंच नाही त्याबद्दल आपण आधीच निगेटिव्ह कन्क्लुजन काढतो. उदाहरणार्थ, उद्या एक्झाम आहे आणि आपण विचार करतो मी फेल होईल, किंवा इंटरव्ह्यू आहे आणि मनात येतं की माझ्याकडून नक्की काहीतरी चूक होणार. हे सगळं म्हणजे चिंता. आपला मेंदू आपल्याला प्रोटेक्ट करण्यासाठी वर्स्ट केस सिनॅरिओ तयार करतो, पण अनेक वेळा हे सिनॅरिओ कधीच खरं होत नाही. चिंता कधी सुरू होते? जेव्हा आपल्या कंट्रोल बाहेर असलेल्या गोष्टीबद्दल आपल्याला अनसर्टिनिटी वाटते. रिझल्ट लागायचा आहे पण अजून लागलेला नाही, त्यामुळे आपण बेचैन होतो. जॉब लागेल की नाही हे माहीत नसल्यामुळे आपण सतत विचार करत राहतो. म्हणजेच जिथे क्लॅरिटी नसते तिथे चिंता जन्म घेते. हळूहळू ही चिंता आपल्या थिंकिंग पॅटर्नचा भाग बनते. खरं सांगायचं तर ही चिंता आपल्याला काही अंशी शिकवली जाते. आपल्या एन्व्हायरमेंटमधून, आपल्या आईवडिलांकडून, समाजाकडून. जर घरात सतत सावध राहा, काहीतरी चुकीचं होईल, जपून वाग असे ऐकायला मिळालं तर आपला मेंदू नॅचरली थ्रेट शोधायला लागतो. उदाहरणार्थ, आई जर नेहमी बाहेर जाण्याबद्दल भीती दाखवत असेल तर मुलांमध्ये सोशल फिअर डेव्हलप होऊ शकतो. किंवा वडील जर नेहमी पैशाबद्दल ताण घेत असतील तर मुलाला फेल्युअरबद्दल इन्सिक्युरिटी वाटू शकते.
म्हणजेच चिंता ही फक्त आपली नसते, तर अनेकदा लर्न बिहेवियर असते. आता प्रश्न येतो, चिंता करण्याचे फायदे आहेत का? हो, थोड्या प्रमाणात आहे. चिंता आपल्याला अलर्ट ठेवते, आपल्याला तयारी करण्यासाठी पुश करते. उदाहरणार्थ, एक्झामची थोडी चिंता असेल तर आपण अभ्यास करतो, हेल्थबद्दल चिंता असेल तर आपण एक्सरसाइज करतो. पण ही चिंता जास्त झाली की आपल्यासाठी हार्मफुल ठरते. ओव्हर थिंकिंग सुरू होतं, कॉन्फिडन्स कमी होतो आणि आपण ॲक्शन घेणं थांबवतो. उदाहरणार्थ, मी फेल होईल या विचारांमुळेच काही लोक अभ्यासच करत नाही किंवा इतका विचार करतात की एक छोटासा डिसिजनसुद्धा घेऊ शकत नाही. म्हणूनच महत्त्वाचा मुद्दा असा, चिंता करणे योग्य आहे का? सायकॉलॉजी सायकॉलॉजी सांगते की चिंता करणे चुकीचं नाही, पण त्यात अडकून राहणं चुकीचं आहे. चिंता म्हणजे सिग्नल, प्रॉब्लेम दाखवणारा इंडिकेटर आहे, पण त्या प्रॉब्लेमवर काम करणं हे आपलं काम आहे. म्हणजेच चिंता प्लस कृती is equal to प्रगती. फक्त चिंता is equal to stagnation. उदाहरणार्थ, एक्झामची चिंता करण्याऐवजी स्टडी प्लॅन तयार करणे किंवा हेल्थची चिंता करण्याऐवजी रोज चालायला सुरुवात करणे हा योग्य अप्रोच आहे. जर चिंता जास्त वाढली तर ती anxiety मध्ये कन्व्हर्ट होते आणि त्यावर उपाय करणे खूप गरजेचे असते. सर्वात आधी आपले थॉट ओळखणं, आपण काय विचार करतोय हे लक्षात घ्या. मी नाही करू शकत या विचाराला मी प्रयत्न करेन यामध्ये कन्व्हर्ट करा. दुसरं म्हणजे ब्रीदिंग टेक्निक आणि मेडिटेशन. डीप ब्रिदिंगने आपल्या नर्वस सिस्टीमला काम करते, शांत करते. तिसरं, आपल्या चिंता लिहून काढा. जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपल्याला क्लॅरिटी मिळते. प्रॉब्लेम काय आहे किंवा सोल्युशन काय असतं. चौथं, स्मॉल ॲक्शन घ्या.
मोठा बदल एकदम होत नाही, पण छोट्या स्टेपने होतो. आणि पाचवं, आपल्या फिलिंग शेअर करा. मित्रांशी, फॅमिलीसोबत बोलल्याने मन हलकं होतं. एक महत्त्वाची सायकोलॉजिकल गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या नव्वद टक्के चिंता अशा गोष्टींबद्दल असतात ज्या कधीच घडत नाही. पण आपला मेंदू सर्वायवल मोडमध्ये असल्यामुळे तो नेहमी वर्स्ट केस सिनॅरिओ इमॅजिन करतो. त्यामुळे आपण रियालिटीपेक्षा इमॅजिनेशनमध्ये जातो. शेवटी एकच सांगायचं आहे मित्रांनो, चिंता करणे ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण त्यात अडकून राहणं हा आपला निर्णय असतो. आपण भविष्याची भीती बाळगू शकतो किंवा त्या भीतीला समजून घेऊन आजच काहीतरी ॲक्शन प्लॅन घेऊ शकतो. कारण आयुष्यात बदल चिंता केल्याने होत नाही, तो कृती केल्याने होतो. म्हणूनच आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी चिंता करणार नाही, मी तयारी करणार, मी कृती करणार. असे सुंदर विचार ऐकण्यासाठी Knowledge Spark चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.